नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला ekadashi तिथी माहीत असेलच. एका वर्षात किती ekadashi येतात, कोणत्या महिन्यात कोणत्या ekadashi असतात, त्यांची नावे आपल्याला माहीत आहेत का? कोणत्या पक्षात कोणती ekadashi आहे आणि एकूण ekadashi किती असतात, असे सर्व प्रश्न आपल्याला पडले असतील तर आमचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. वारकरी बांधवांना काही ekadashi नक्कीच चांगल्याच माहीत असतील. आपल्याला हे ज्ञान माहीत असावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती होईल, त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. मित्रमैत्रिणींनो, चला तर मग सुरुवात करूया. मित्रमैत्रिणींनो, एका वर्षात 24 ekadashi येतात. आता या 24 एकादशींची नावे काय आहेत आणि कोणत्या मराठी महिन्यात कोणत्या पक्षात कोणत्या ekadashi येतात, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. चैत्र महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात कामदा ekadashi असते. वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात वरुथिनी ekadashi असते. वैशाख महिन्यात शुद्ध पक्षात मोहिनी ekadashi असते. वैशाख महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात अपरा ekadashi असते. ज्येष्ठ महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात निर्जला ekadashi असते. ज्येष्ठ महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात योगिनी ekadashi असते. आषाढ महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात शयनी ekadashi असते. आषाढ महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात कामिका ekadashi असते. श्रावण महिन्यात शुद्ध पक्षात पुत्रदा ekadashi येते.
श्रावण महिन्यात कृष्ण पक्षात किंवा वद्य पक्षात अजा ekadashi असते. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात परिवर्तिनी ekadashi असते. भाद्रपद महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात इंदिरा ekadashi येते. अश्विन महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात पाशांकुशा ekadashi असते. अश्विन महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात रमा ekadashi येते. कार्तिक महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात प्रबोधिनी एकादशी असते. कार्तिक महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात उत्पत्ती ekadashi येते. मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात मोक्षदा ekadashi येते. मार्गशीर्ष महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात सफला ekadashi येते. मित्रमैत्रिणींनो, पौष महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात पुत्रदा ekadashi येते. पौष महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात षट्टीला ekadashi येते. माघ महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात जया ekadashi येते. माघ महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात विजया ekadashi येते. फाल्गुन महिन्यात शुद्ध पक्षात किंवा शुक्ल पक्षात आमलकी ekadashi येते. फाल्गुन महिन्यात वद्य पक्षात किंवा कृष्ण पक्षात पापमोचिनी ekadashi येते. मित्रमैत्रिणींनो, अशी ही 24 एकादशींची 12 महिन्यातील नावे आहेत. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हे ज्ञान आपल्याला अवगत होईल आणि हा व्हिडिओ आपल्याला कुठेही यूट्यूबला मिळणार नाही. त्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.